गेल्या काही दिवसांपासून आपला दवाखाना संदर्भात मोठ्या प्रमाणात माध्यमांमध्ये बातम्या आल्यानंतर आज या संदर्भात ठाणे महानगरपालिकेच्या वतीने खुलासा करण्यात आला. महानगरपालिकेच्या सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार ठाणे शहरामध्ये आपला दवाखाना या कंपनीचं कंत्राट मेड ऑन गो या कंपनीला देण्यात आलं होतं. मात्र हे कंत्राट संपुष्टात आल्यानंतर या कंपनीने शहरातनं गाशा गुंडाळला. या कंपनीच्या माध्यमातून ठाणे शहरात विविध ठिकाणी 40पेक्षा अधिक दवाखाने चालवले जात होते. या माध्यमातून गेल्या 5 वर्षांच्या कालावधीमध्ये 19,45,000पेक्षा जास्त रुग्णांनी याचा फायदा घेतला. आता ह्या संदर्भात हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे आपला दवाखाना ही स्कीम ठाणे शहरामध्ये राबवण्यात येत आहे. ही योजना संपूर्ण महाराष्ट्रभरात राबवण्यात येत आहे आणि या संदर्भात 12 दवाखाने ठाणे शहरामध्ये सुरू असल्याची माहिती आज घेण्यात आलेल्या एका पत्रकार परिषदेत देण्यात आली. त्याचप्रमाणे केंद्र शासनाच्या माध्यमातून नागरी आयुष्यमान योजनेअंतर्गत 67 दवाखाने ठाणे शहरात मंजूर झाले आहेत. या दवाखान्यांच्या माध्यमातून अद्यापर्यंत 43 दवाखाने शहरामध्ये सुरू झाले आहे आणि नागरिकांना सर्वसमावेशक आरोग्य उपलब्ध करून देण्यासाठी शहरात हे दवाखाने सुरू असल्याची माहिती आज घेण्यात आलेल्या एका पत्रकार परिषदेमध्ये देण्यात आली. अशा पद्धतीने आपला दवाखाना मेड ऑन गो कंपनीने बंद केल्यानंतर त्यांनी भाड्याने घेतलेल्या जाग्यांवर काही ठिकाणी अद्यापही त्यांचे बोर्ड असल्याने आता हे बोर्ड देखील हटवण्यात आले असल्याची माहिती आज घेण्यात आलेल्या एका पत्रकार परिषदेमध्ये देण्यात आली.
दवाखाना ही जी स्कीम आहे सन 2020पासून राबवण्यात येत होती आणि त्यासाठी मेड ऑन गो ही बेंगलोरची कंपनी कंत्राटदार म्हणून काम करत होती. या कंपनीने ठाणे शहरामध्ये खाजगी जागा भाड्याने घेऊन त्या ठिकाणी हे आपला दवाखाना सुरू केलेले होते आणि कंपनीने त्या ठिकाणी काही बोर्ड बॅनर आपला दवाखान्याशी संबंधित लावलेले होते. कंपनीचा कंत्राटाचा कालावधी संपुष्टात आला. आपल्याला केंद्र आणि राज्य शासनाकडून 80 दवाखाने प्राप्त झाले, त्यामुळे आपण नवीन कंत्राट काही सुरू केलं नाही आणि त्या कंपनीचा कंत्राट संपल्यामुळे कंपनीने त्यांचा कारभार जो आहे तो आटोपता घेतला. जाताना कदाचित त्यांच्याकडून ते भाड्याच्या प्रिमायसेसमध्ये लागलेले बोर्ड बॅनर राहून गेले असतील. ते बोर्ड बॅनर आपण काल संपूर्ण शहरात फिरून 46 ठिकाणी खात्री करून काढून घेतलेले आहे.
भवानी ज्वेलर्स ठाणे, पारंपरिक आणि आधुनिक दागिन्यांचा अप्रतिम संगम. प्रत्येक स्त्रीची पहिली पसंती भवानी ज्वेलर्स ठाणे. नक्की भेट द्या.